नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे बावीस तारीख, बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा कांदा मार्केट काय आहे हे आज आपण बघणार आहे. तर सुरेश पवार असं शेतकऱ्यांचं नाव आहे. तर एक नंबर कांदा तीन हजार शंभर रुपये असा प्रति क्विंटल गेलेला आहे. तर करमाळा येथून आलेले आहेत, त्यांचं कांदा बाजार भाव आज कशा पद्धतीने गेलेला आहे ते आपण बघणार आहोत. आज कांदा बाजार भाव मी तुम्हाला सांगतो, हायेस्ट कांदा बाजार भाव हा तीन हजार तीनशे रुपयेपर्यंत लाल कांदा गेलेला आहे. हायेस्ट कांदा आजचा तीन हजार तीनशे रुपयेपर्यंत कांदा गेलेला आहे आणि गरवा कांदा जो होता तो तीन हजार पाचशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आता हा व्हिडिओ मी साडेपाच सहाला साडेपाचपर्यंत व्हिडिओ बनवतोय. तर आजचा कांदा बाजारभाव हा हायेस्ट कसा गेला आहे आणि हा यांचा सुरेश पवार यांचा कांदा कसा गेलेला आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला दररोजचे कांदा बाजारभाव अपडेट तुमच्या मोबाईलपर्यंत भेटत आहे. बावीस तारीख बावीस तारीखचा कांदा लिलाव आपण बघणार आहोत. इथं आता सध्याला लिलाव झालेला आहे. ओ मावशी दोन मिनटं, मावशी दोन मिनटं थांबा, एकच मिनटं इकडे या. आज कांदा बाजारभाव गेलेला आहे, आपण बघूया कांदा लिलाव क-, काय पद्धतीने गेलेला आहे. लिलाव झालेला आहे. एक नंबर कांदा, दोन नंबर कांदा आणि तीन नंबर कांदा आलेला आहे. काय कांदा बाजारभाव गेलेला आहे आपण शेतकरीला विचारूया. नाव काय तुमचं?
सुरेश पवार,
सुरेश पवार. हा
कंदर, करमाळा.
नाही, नाव सांगा.
सुरेश पवार, कंदर, कंदर,
कुठं कुठनं आणला कांदा? कंदर, मुक्काम पोस्ट
करमाळा तालुका,
करमाळा तालुका, करमाळावरून आणलेला.
करमाळा.
बरं, हा एक नंबर कांदा आहे का दोन नंबर?
ही एक नंबर एकतीसशे, एकतीसशे रुपये एक नंबर एकतीसशे, एकतीसशे शंभर
जरा मोठ्यानं बोला. एक नंबर कांदा आहे, एकतीसशेने गेलेला आहे, तीन हजार शंभर रुपये. बरं, या इकडं. आणि दोन नंबर कांदा कोणता आहे? तर शेतकरी बांधव हा बघू शकता, दोन नंबर कांदा गेलेला आहे यांचा.
पंचवीसशे रुपये,
कसा गेलाय?
पंचवीसशे रुपये गेलाय, दोन हजार पाचशे,
दोन हजार पाचशे. तीन नंबर कांदा,
बावीसशे रुपये,
हा तीन नंबर कांदा गेलेला आहे यांचा बावीसशे रुपये.
बावीसशे रुपये, बावीसशे रुपये,
आणि हा चार नंबर आहे का?
तेराशे रुपये गेला. हां,
तेराशे रुपये. तर अशा प्रकारे चार कांद्या कांद्याची निवड आणले होते. अं, नाव काय म्हणलं होतं?
सुरेश पवार,
सुरेश पवार यांचं नाव आहे. करमाळा इथून आलेले आहे. चार निवड करून आणले होते त्यांनी. मला सांगा, तुम्ही टोटल किती पिशव्या आणलेलं आहे?
साठ आहे,
साठ. साठ पिशव्या. बरं, मग एका पिशवीला भाडं किती घेतलंय?
पन्नास रुपये
पन्नास रुपये एका पिशवीला. किती एकर लावलेलं तुम्ही?
एक एक
एकच एकर. एक एकरमध्ये अजून काही शिल्लक आहे का सर्व आणलेलं आहे?
आहे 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 अजून
किती निघालेत एका एकरात?
अजून साठ साठ पासष्ट पिशवी भरण अजून
अजून साठ पासष्ट आहेत.
आहे.
आणि हे किती आणलं होतं?
हे साठ आणले होते,
म्हणजे एका एकरमध्ये तुमचे टोटल किती निघाले?
एक एकशे पंचवीस पिशवी.
एकशे पंचवीस पिशव्या निघालेत एका एकरमध्ये. बरं, मला सांगा हे बियाणं कोणतं होतं?
हे नाशिक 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 लाल
नाशिक लाल असं कांद्याचं बियाणं होतं.
मला सांगा, हे हा कांदा नाशिक बियाणा आहे, बरोबर? मग याचं तुम्ही पीक किती महिन्यामध्ये काढलं? पूर्ण महिने सांगा.
लागवडीपासून तीन साडेतीन महिने गेले.
म्हणजे लागवडीपासून साडेतीन महिने झालेले आहेत पूर्ण यायला. आणि हा कांदा मला सांगा, तुम्ही याला पाणी कधी बंद केलं होतं?
एक महिना झाला, एक महिना.
एक महिना झाला. म्हणजे काढणीला आल्यावर एक महिना तुम्ही पाणी बंद केलं. म्हणजे तीन महिने झाल्यावर बंद केलं होतं का दोन महिने झाल्यावर बंद केलं?
तीन महिने झाल्यानंतर.
तीन महिनेपर्यंत तुम्ही पाणी दिलं, तीन महिन्याच्या नंतर पाणी बंद केलं. बरं बरं. आणि ह्याच्यावर काही रोगराई काय आलं होतं?
हो, आहे ना.
आलेलं आहे. कोणतं रोगराई आलं होतं?
त्याच्यावर पात आकडते, करपा येतो.
हां, मग औषध सांगा की कोणतं मारलं होतं?
त्यावर काय मा- बावीस बावीस टेन मारलं होतं कीटकनाशक.
हां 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 बरं, चालतंय, ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ सोलापूर जिल्ह्यातून बघत आहात आणि सोलापूर जिल्ह्यातील कांदा मार्केटबद्दल अजून काही माहिती जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.